नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला एक कोळपणी यंत्र दाखवणार आहे, जे की आपण एकदम स्वस्त दरामध्ये हे आपलं लगभग जवळपास 1 ते 1.5 लाखाचा फायदा हे आपल्या फक्त 1,500च्या मशीनमध्ये हे मशीन करणार आहे. शेतकरी मित्रांनो, आज आमच्या इकडं आमचे मित्र यांनी यांच्या शेतामध्ये हे फक्त छोटंसं 1,500चं मशीन बनवून आणलेलं आहे आणि अत्यंत फायदेशीर आणि जास्त लोड न घेणारं हे मशीन यंत्र आहे, कोळपणी यंत्र आहे. जसं की आपण या मशीनचे फायदे इथं बघणार आहोत की तुम्हाला आता हे तण दिसत असेल, हे तण सर कपाशीमध्ये जे आपण निंदतोय म्हणजे आपला जवळपास निंदण्याचा खर्चही इथं वाचत आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटीच दाखवणार आहे की ते यंत्र कसं चालतं. तर सर्वप्रथम आपण ते यंत्राची खासियत जाणून घेऊया. तर हे जे यंत्र आहे याला हे सायकलचं टायर बसवलेलं आहे, हे तुम्हाला दिसत असेल, हे सायकलचं टायर आहे आणि त्याला रिंगा बसवलेला आहे आणि हे दोन दांडू आहे जेणेकरून आपण हातामध्ये त्याला इझिली पकडू शकतो. आणि इथं तुम्हाला दिसत असेल ही इथं खाली ही पट्टी इथं लावलेली आहे आणि खाली हे इथं आपण जसं की कोळपेला वखराला कोळप्याला जी पास असते ती पास इथं दिसत असेल तुम्हाला, ही इथं ही पास आहे. या पाशीच्या साहाय्यानं हे जे काही आपलं तण असतं हे सर्व काही इझिली निघून जातं आहे आणि आपण जसं प्रकारे ज्या आपल्याला जसं पाहिजे तसं आपण आपल्या हिशोबानं कोळपू शकतो. तर मित्रांनो बघू शकता, अत्यंत सुपक, अत्यंत भारी आणि स्वस्त आपल्या मार्केटमध्ये आपलं ते 1,500 ते 2,000 या रेटमध्ये जास्त महाग नाही हे मिळू शकतं. तर मित्र एकदा चालून दाखव शेतकरी मित्रांना हे कसं आहे. तर बघू शकता तुम्ही आपल्या हिशोबानं जर आपल्याला झाडाचे एकदम जवळून जर घ्यायचं असेल तर आपण याला जवळूनसुद्धा घेऊ शकतो आणि जसं आपल्याला लांब न्यायचं असेल तर लांबसुद्धा नेऊ शकतो, जिथं आपल्याला पाहिजे तिथं नेऊ शकतो. आणि दुसरा मुद्दा असा आहे जे याचं वजन जे तुम्हाला सांगायचं झालं तर याचं वजन जवळपास 3 ते 4 किंवा 5 किलो, 5 किलोच्या आतमध्ये याचं वजन आहे. म्हणजे आपलं तर अशा प्रकारे आपण हे बघू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याच्यातून खर्च आपण किती वाचू लागला आपलं मी तुम्हाला सांगतो. आता तुम्ही जर ही आहे ही पट्टी आहे जवळपास एका एकराची, एका एकराच्या सरकीला खुरपण्यासाठी जवळपास 4 ते 5 हे मजूर आपल्याला लागणार आहे एक दिवसासाठी. एका मजुराची जी किंमत आहे आपल्या जवळपास 300 रुपये एका मजुराला आपल्याला द्यावं लागतात. आता तीन पाचे 1500 रुपये आपल्याला ह्या एक मजुरांना द्यावं लागते फक्त एका दिवसाची. आता आपण हे जर यंत्र बनवून घेतलं 15 ते 2000मध्ये तर आपलं हे कंपल्सरी हे आपलं होऊन जातं आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस प्रत्येक वर्षी आपलं हे यंत्र चालणार आहे. याला फक्त हे एक सायकलचं टायर बसवलेलं आहे आणि हे टायरामध्ये फक्त हवा आहे. या हवेवर एकदम सिंपल चालते, फक्त आपल्याला ढकल नाही आलं, जास्त ओझं पण नाही आहे. फक्त एका व्यक्तीच्या सहाय्याने एका घंट्यामध्ये हे 1 एकर हे आपलं कोळपून देणार आहे. अत्यंत फायदेशीर असं यंत्र आहे, शेतकऱ्याने बनवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी, शेतकरीचे जुगाड बघण्यासाठी आत्ताच आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.